तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
दौंड तालुक्यातील खोरगावच्या इनाम टेकडी परिसरात सुरू असलेल्या अवैध माती उत्खननावर महसूल विभागानं अखेर धडक कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एक जेसीबी आणि मातीनं भरलेला ट्रॅक्टर डम्पिंग जप्त करण्यात आला असून या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार माती माफिया गेल्या अनेक दिवसांपासून नऊ ते दहा जेसीबींच्या साहाय्यानं मोठ्या प्रमाणावर माती उत्खनन करत होते. चोरी केलेली माती वीटभट्टी व्यवसायासाठी हायवा ट्रकच्या माध्यमातून विक्री केली जात होती. महसुलाचे मोठे नुकसान होत असताना गावातील लोकही या अवैध धंद्यामुळे त्रस्त झाले होते. दहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता दौंड तहसीलदार यांना या बेकायदेशीर धंद्याची माहिती मिळताच त्यांनी ग्राम महसूल अधिकारी पुंडलिक केंद्रे आणि अभिमन्यू जाधव यांना पोलिसांच्या मदतीनं तात्काळ कारवाईचे आदेश दिले. अधिकारी पथक घटनास्थळी दाखल होताच माती चोरांनी पळ काढला. तथापि एक जेसीबी आणि मातीनं भरलेले डम्पिंग ट्रॅक्टर जप्त करण्यात महसूल विभागाला यश आलंय. ग्राम महसूल अधिकारी केंद्रे यांनी सांगितले की अधिकारी वर्ग कमी असल्यानं सर्व यंत्रणा पकडणं शक्य झालं नाही. मात्र मिळालेले मशीन ताब्यात घेऊन पुढील दंडात्मक कारवाई सुरू आहे. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.